आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आ जाओ ना प्लीज. दीपक, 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 दीपक हँड दोस्त.
आज जी माणसं मेली आहे ती पूर्णपणे भाडोत्री आहे आणि ती भाडोत्री कोणाची तर बिल्डरची आणि जागे मालकांची आहे. मग त्यांना आतमधून बाहेर का काढलं जात नाही? त्यांच्यावर काही
काढले की बाहेर?
त्यांना काढलं गेलंय, पण ते ते लोक काय
नाही. जागे मालक जागे मालक
जागा मालकाच्या विरुद्ध पण एफ I R दाखल केली, त्यांना पण अटक करणार पोलीस.
इथं हजर नाही. ते लोक हजेरीचं का नाही? आम्ही काल रात्री बारा वाजल्यापासून इथं
जागे मालक आतून टाळा लावून आतून बसले. आम्ही गेलेलो संध्याकाळी तर.
त्याला पण शंभर टक्के अटक होणार. मी पोलिसांशी बोलतो. आम्ही एफ I R जागा मालकाच्या विरुद्ध पण एफ I R केलेला
आणि आमच्यासाठी कधी
प्लीज आणि आमच्यासाठी पण काहीतरी
आहे आणि बिल्डरच्या विरुद्ध पण एफ I R केलेला आहे.
आमच्यासाठी कधी काय होणार?
आम्ही गरीब लोक जाणार कुठे?
कारण का आता ही दुसरी रात्र आहे, आम्ही आज असे आहोत.
साहेब, तुम्हीच एवढा विचार करा की आम्ही याच्यामध्ये घर
आमचं सगळं सामान सगळं
आम्हाला दिलं
घेणारी माणसं आहे.
आतमध्ये राहिलं, आमचं काय?
थोडंफार आमचं काढून, पण बाकी सगळं आमचं आम्ही रस्त्यावर राहून तर
आम्ही याच्यामध्ये घर घेणारी माणसं सुद्धा आतमध्येच आहेत.
एक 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 बोला.
नाही ना जेवण बसलो.
आपण याच्या याच्या याच्यामध्ये महानगरपालिकेकडनं काय मदत करता येईल ना ते तुम्हाला शिधा किंवा बाकी ते करतो.
तुम्ही साहेब विचार करा की आम्ही याच्यामध्ये घेणारी माणसं कधी सामान आहे.
लवकरात लवकर ऍक्शन घेऊन जे काही होईल ते, कारण का आम्ही दोन रात्र असे रस्त्यावरती आहोत.
उद्या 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 उद्याच ऍक्शन होईल, कारण मी आम्ही आम्ही आता ऑफिसला बसलो होतो. आधी आम्ही तुमच्या सगळ्यांची नावं लावली या जागी, कारण तहसीलदाराला सांगून सातबारावर नावं लागली की तुमचे हक्क इथे क्रिएट होतील जागेवर. दुसरं, तुम्हाला जे काही नुकसान झालं त्याच्यासाठी महानगरपालिकेकडे काय मदत करता येईल ते उद्याच्या उद्या तुम्हाला ते मिळेल. त्याच्यासाठी आमचा स्टाफ आम्ही बोलतो.
तुम्ही एवढं सहकार्य मागतो.
याच्याबरोबर हे जे डेड बॉडी आहे या त्यांच्या नातेवाईकांना ताबडतोब देऊन त्यांना महानगरपालिकेकडनं कशी मदत करता येईल आर्थिक स्वरूपात त्याचा आपण विचार करतो आहे. ज्यांना आम्ही रेस्क्यू केलं त्यांना आम्ही हॉस्पिटलाइज केलेलं आहे, त्यांना आपण ट्रीटमेंट देतो आहे आणि त्यांच्या ट्रीटमेंटबाबत आम्ही लक्ष ठेवून आहोत. याशिवाय जे लोक इथे कुटुंब आम्ही सुखरूप बाहेर काढलेले आहेत त्या सगळ्यांची राहायची व्यवस्था, त्यांचं जेवण व्यवस्थित होतं की नाही याच्याकडे आमचं लक्ष आहे. याशिवाय ही बिल्डिंग ज्यांनी बांधली त्या बिल्डरवर आम्ही एफ आय आर दाखल करून त्याला पोलिसांनी अरेस्ट केलेला आहे.
अशा पद्धतीच्या वसई विरार शहरामध्ये धोकादायक इमारती उभ्या आहेत. अ, यापुढे आपलं काय नियोजन असेल?
धोकादायक इमारती जे आहे हा एक वसई विरारचा मोठा प्रश्न आहे आणि त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. याच्यापुढे अशा ज्या काही राहतील त्यांना कुठलाही दयामाया दाखवली जाणार नाही हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
क्या उनका मुआवजे के लिए कुछ सोचा है कि सरकार कुछ मुआवजे के लिए प्रशासन मुआवजे की तरफ बढ़ेगी?
मुआवजा दो तरीके का है. एक तो जो मुआवजा है महानगर पालिका देगी, उसके लिए ठराव करना पड़ेगा, वो मेरे लेवल का है. दूसरा, गवर्नमेंट को कलेक्टर प्रस्ताव भेज के गवर्नमेंट लेवल से जो हेल्प मिलेगी वो हेल्प मिलेगी. तीसरा, इन लोगों के नाम जो है हम लोग भगोटा प्रमाण पत्र देके इनके लैंड पे इनके नाम लगा देंगे तो ये लैंड कोई बिल्डर को बेचा नहीं जाएगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.